असे मोदी साहेब देशातील काही ग्रामपंचायतसोबत जुळणार आहेत आणि त्याच्यामधली ही एक वाघापूर ग्रामपंचायत आहे. तर आता आम्ही योगायोगाने या ग्रामपंचायतच्या जवळच हे मंदिर आहे आणि इथं आम्ही सरपंच साहेबांच्या हस्ते नारळ फोडून हे जे तप सेवा सुमिरन विद्या आहे संपूर्ण भारतभर जावी अशा रीतीचं आम्ही हे करणार आहोत, देवाला नवस करणार आहोत. तर आध्यात्मिक आणि शासकीय असा दोन याचा हा संगम आहे. वाघापूर ग्रामपंचायतचा अतिशय भाग्याचा आणि शुभ याचा दिवस. ही ग्रामपंचायत आज मोदी साहेबांच्या सोबत सुद्धा कनेक्ट होणार आहे व्हिडिओ कॉन्फरन्समार्फत. आणि योगायोगाने ते नारळ माझ्या बॅगेमध्ये आलं तर त्यांच्या हस्ते तप सेवा सुमिरन ही विद्या जी आहे ही 6 लाख खेड्यांमध्ये जावो असा आम्ही नवस करत आहोत. आणि आपण या ठिकाणी पाहतो की हे जे भोपाळ मंत्रालय आहे त्यांना 2013 सालीच ही माहिती सर्व मिळालेली आहे. त्यांनी सर्व राज्यभर ही माहिती प्रसारित केली. आणि महाराष्ट्रामध्ये मी गजानन वाघ माजी सहसचिव याच्याकरता आयुष्य अर्पण केलं. आणि मला आनंद वाटतं की वाघापूरचे तिथं एकूण 200 सरपंच होते, पण वाघापूरच्या सरपंच साहेबांमध्ये उत्साह, जोश, चैतन्य, उपक्रमशीलता आणि 2 सेकंदाच्या ओळखीवर त्यांनी मला गावात निमंत्रण दिलं, मी आलो. आणि आता अशा रीतीनं हे वयोवृद्ध नागरिक आहेत. आपलं नाव काय?
शिवाजी रक्टे.
शिवाजी रक्टे साहेबांच्या हस्ते आम्ही हे नारळ फोडत आहोत. तुम्ही भारत मातेला शुभेच्छा द्या की ही विद्या सर्व गोरगरिबांपर्यंत जाईल आणि गोरगरिबांचं रक्षण होईल.
हो.
फोडा आता तिथं पायरीवर नारळ. तर अशा रीतीनं हा शुभयोग आलेला आहे. आपण काय सांगू इच्छिता या समयी? हा कारण हा आपल्या प्रोग्राममध्ये नव्हताच, पण असं म्हणजे भारत माता ठिकठिकाणी प्रसन्न होते. कसं वाटलं तुम्हाला हा प्रोग्राम?
चांगला वाटला.
ओके ओके, ठीक आहे. तर आपण आता बोलत राहू. तुमचं काय मनोगत आहे? तुम्हाला 6 महिन्यांनी जी तुम्ही आणि ते बीपी शुगरचे काका मुख्यमंत्र्यासमोर हजर राहायचं की साहेब आमच्या गोळ्या बंद झाल्या, बघा आमचं ढेरपोटेपणा साध्य झालेला आहे आणि म्हणून ही विद्या राज्यात लावायची आहे. ती तुम्ही काही दोन शब्द बोला. तुम्हाला ती विद्येची आम्ही माहिती दिली, चांगली वाटते का ही विद्या?
हा म्हणा.
हे आताच तुम्ही दिलेल्या माहितीनुसार तुम्ही सांगितलं का बुवा आपण जे काही निसर्गोपचार म्हणतो, निसर्गात आलेल्या ज्या काही वनस्पती असतील, पालेभाज्या असतील, त्या पालेभाज्या कच्च्या खाण्यामुळे आणि स्लाइड झाल्या खाल्यानंतर दिवसातून एक वेळाच फक्त जेवण घ्यायचं, हे आम्हाला अगदी योग्य रीतीने तुम्ही सुचवले आणि ते पटलंय आम्हाला.
बरोबर, याच्यात मी काही औषध, काही कमिशन, काही दलाली सांगितली का?
नाही नाही, औषध उपचाराचं काही त्या
कारण एवढी निर्मळ विद्या.
हो.
की कुठलं छुपे नाही, हे म्हणजे उलट आहे ते औषध गोळ्या बंद होतात. तर धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय वाघापूर, जय महाराष्ट्र. करा आता ते बंद.